नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN News Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल जालना, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Varad electronics and furniture, A C, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.
श्री सरस्वती एज्युकेशन ट्रस्ट संचालित चैतन्य टेक्नो स्कूल संभाजीनगर जालना या शाळेचा युडायस प्रस्ताव मंत्रालयाकडे सादर करण्यात आलाय. त्यामुळे शाळेत शिकणाऱ्या कोणत्याही विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही याची ग्वाही देत लवकरच युडायस क्रमांक मिळणार असल्याची माहिती शाळेच्या प्राचार्या दीपा बालसुंदर यांनी आज पत्रकार परिषदेत दिली आहे.
जालना शहरातील मनीषनगर संभाजीनगर परिसरात श्री सरस्वती एज्युकेशन ट्रस्ट मुंबईद्वारे संचालित चैतन्य ई टेक्नो स्कूल सुरू आहे. लवकरच इयत्ता पहिली ते बारावी पर्यंत या शाळेला शासकीय मान्यता मिळणार असून त्यासाठीच्या हालचालींना वेग आलाय. जालना जिल्हा परिषद शिक्षण विभागाकडून यासंबंधीचा प्रस्ताव मंत्रालयाकडे पाठवण्यात आला असून येत्या दोन महिन्यात या शाळेला you DISE number मिळू शकतो. त्यामुळे शाळेत शिकणाऱ्या एकाही विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही याची काळजी शाळा प्रशासनाने घेतली आहे. त्यासाठी कराव्या लागणाऱ्या सर्व कायदेशीर बाबींची पूर्तता सध्या शाळा व्यवस्थापन करीत असून शाळा पूर्ववत सुरू असल्याची माहिती शाळेच्या प्राचार्य दीपा बालसुंदर यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. चैतन्य टेक्नो स्कूल ही विद्यार्थ्यांच्या हितासाठी काम करत असून लवकरच इयत्ता पहिली ते बारावी पर्यंत you DISE क्रमांक आम्हाला मिळणार आहे. त्यामुळे जालना शहरात विद्यार्थी आणि भावी युवक घडविण्यासाठी आम्हाला ही एक मोठी संधी आहे. त्यासाठी आम्ही प्रशासकीय स्तरावरून मुंबई मंत्रालयात you DISE क्रमांकासाठी प्रस्ताव पाठवला आहे. हा प्रस्ताव लवकरच मंजूर होऊन आम्हाला इयत्ता पहिली ते बारावी पर्यंतची मान्यता देखील मिळणार आहे. त्यामुळे जालना येथील पालकांनी कोणताही संभ्रम मनात न ठेवता आपले विद्यार्थी शाळेत नियमित पाठवावेत आणि सोशल मीडियावर पसरवल्या जाणाऱ्या अफवांवर विश्वास ठेवू नये. कोणतीही शंका असल्यास शाळा व्यवस्थापनास भेटून पालकांनी चर्चा करावी असे आवाहन देखील त्यांनी केले आहे.
वो अभी इलेवेंथ एंड ट्वेल्थ में बच्चे जाने के बाद जो अभी नीट के लिए नहीं तो जे ई ई के लिए जो क्वेश्चन अभी कोचिंग ज्वाइन करते हैं, उस वो समय पे बच्चे को थोड़ा बर्डन लगेगा, मतलब अभी दो साल में हमें पूरा कंप्लीट करना है बोल के। मगर वो चीज़ हमने जो सिक्स्थ स्टैंडर्ड से चालू कर रहे हैं और इलेवेंथ ट्वेल्थ में जाने के बाद उसका मतलब अभी पूरा बेस बच्चे बच्चे का रेडी कर दिया हमने। करने के बाद बच्चे तभी जा रहे हैं, उनको तकलीफ नहीं होगा, प्रेशर नहीं रहेगा, ताकि बच्चे बहुत अच्छे से कर सकते हैं, मतलब बहुत मतलब एक आ, क्या इन्वॉल्वमेंट के साथ बच्चे कर सकते हैं, उसका हमारे कोशिश है। और दूसरी चीज़ है कि जो अभी इधर सिक्स्थ स्टैंडर्ड से हमने अभी भी इधर भी चालू की है सर। आज जो करिकुलम हमारे जो है वो सेंट्रलाइज्ड करिकुलम है। जो अभी बच्चे जालना में जो पढ़ रहे हैं वही चीज़ बच्चे दिल्ली में भी पढ़ रहे हैं और चेन्नई में भी पढ़ रहे हैं। मतलब इतना सेंट्रलाइज्ड करिकुलम है कि मतलब अभी ऐसा नहीं है कि मतलब महाराष्ट्र में एक करिकुलम है और साउथ में एक करिकुलम है, नॉर्थ में, ऐसे कुछ भी नहीं है। जो आज इधर जो बच्चे अभी मैथ्स पढ़ रहे हैं वही चीज़ पूरा इंडिया में हम कर रहे हैं। और दूसरी चीज़ है कि अभी हर दिन मतलब जो भी अभी आज की सिचुएशन के हिसाब से भी एक दिन भी बच्चे का पढ़ाई का नुकसान नहीं किए हैं। और मतलब मेरे बोलने का मतलब एक सभी का सपोर्ट था इसमें, हर चीज़ का सपोर्ट था, हर लोगों का सपोर्ट था। और सच में मतलब अभी पेरेंट ने और सभी ने, आप सभी ने भी हमारे बहुत हेल्प किए हैं, बहुत कोऑपरेटिव थे। और और भी हमारे कोशिश है कि और यही चीज़ हमें जालना में टेंथ तक लेके जाना है बच्चे का। सी बी एस ई के अलावा एक टेक्नो का करिकुलम जो है वो प्रॉपरली हमें देना है, वो हमारी कोशिश है।
अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत देण्याची मागणी करत महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आज जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांना एक निवेदन दिलंय. आमदार राजेश टोपे यांच्या नेतृत्वात हे निवेदन देण्यात आलंय.
जालन्यात महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना सरसकट मदत देण्याची मागणी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. जालना जिल्ह्यात चार दिवसांपूर्वी सलग दोन दिवस अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान झाले. जोरदार वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसामुळे शेती पिकांना, फळबागांना मोठा फटका बसलाय. शिवाय घरांची पडझड झाली आहे, झाड उन्मळून पडले, विद्युत खांब पडून वीज पुरवठा खंडित झाला, रस्तेही तुटल्यात. जालना जिल्हाभरात सलग दोन दिवस झालेल्या अतिमुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले. त्यामुळे या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्यांना सरसकट मदत देण्याची मागणी जालना येथील महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. यावेळी माजी मंत्री तथा आमदार राजेश टोपे यांच्या हस्ते जालना जिल्हाधिकारी यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी जालना जिल्ह्याचे महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
होतं, काय मागणी केली आहे आणि अतिवृष्टी संदर्भात काय सांगणार तुम्ही?
जालना जिल्ह्यामुळे मध्ये सरासरी दोनशे एम एमच्या दरम्यान पाऊस सरसकट बऱ्याच मंडळांमध्ये झालेला आहे आणि त्या अनुषंगाने जो शासनाची नियमावली आहे की ज्याच्यात पासष्ट एम एमच्या वर पाऊस झाला तर त्याला अतिवृष्टी आपण म्हणतो, त्या पद्धतीनं दोनशे एम एम पाऊस जर सरासरी झाला असेल तर आपण विचार करू शकता की खरीप पिकांचं कसं नुकसान झालं असेल, फळबागांचं कसं नुकसान झालं असेल, शेतीच्या जमिनी कशा खरडून गेलेल्या आहेत, सार्वजनिक मालमत्तामध्ये असलेले पुलं आणि रस्ते कसे तुटलेले आहेत, त्याचबरोबर वीज वितरण कंपनीचे अतिशय मोठ्या पद्धतीनं नुकसान झालं आहे, कारण डी पी म्हणजेच ट्रान्सफॉर्मर आणि पोल्स हे सगळे तुटलेले आहेत. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आज शेतकरी फार हवालदिले, शेतकऱ्यांच्या हातातोंडाचा घास गेलेला आहे आणि म्हणून ही जी परिस्थिती आहे या परिस्थितीच्या अनुषंगाने महाविकास आघाडी, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे या ग सगळ्या पक्षाच्या वतीनं सर्व अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत, आजी माजी आमदार उपस्थित आहेत आणि प्रमुख कार्यकर्ते उपस्थित आहेत. सगळ्यांच्या वतीनं निवेदनात आम्ही स्पष्ट एवढंच म्हटलंय की सरसकट पंचनामे गृहीत धरावेत झालेत असे, कारण पासष्ट एम एमचा पाऊस जालना जिल्ह्यात सर्व ठिकाणी आहे, सर्व सजेमध्ये आहेत आणि त्यामुळं आता वैयक्तिक पंचनामे करण्याच्या भानगडीत पिकांच्या बाबतीत पडू नये. जे मागच्या काळात आपण नुकसान भरपाई दिली होती साडेतेरा हजार रुपये प्रति हेक्टरी खरीपसाठी, तीन हेक्टरची मर्यादा, आणि त्याचबरोबर फळबागांना सुद्धा अठरा हजार रुपयाची हेक्टरची मर्या नुकसान भरपाई, तीन हेक्टरची मर्यादा, ती नुकसान भरपाई अनुदान ताबडतोबीनं द्यावं. नंबर दोन, कुठल्याही परिस्थितीत विमा याच्यामध्ये ज्या जाचक अटी आहेत की आपण जो टोल फ्री नंबर आहे चौदा चारशे सत्तेचाळीस तो कधीच लागत नाही. त्याचबरोबर क्रॉप इन्शुरन्स ॲप डाउनलोड करा आणि त्याच्यावर तुमची तक्रार करा असं जे अपेक्षित आहे हे सगळं ऑनलाईन तक्रारी होत नाहीत. आजही पाच लाख शेतकऱ्यांपैकी अडीच तीन लाख शेतकऱ्यांची नोंदी झाल्यात, अजून दोन अडीच लाख शेतकऱ्यांच्या नोंदी ऑनलाईन झालेल्या नाहीत. या ऑनलाईन नोंदी न झाल्यामुळे मला असं म्हणायचं त्याच्यात शेतकऱ्यांचा दोष नाही. बऱ्याच ठिकाणी तर लाईट नसल्यामुळे चार्जिंगसुद्धा झाली नाही, नेट उपलब्ध नव्हतं आणि टोल फ्री नंबर लागत नाही, अशा अनेक गोष्टींमुळे लोकांच्या नोंदी झालेल्या नाहीत. म्हणून शेतकऱ्यांवर अन्याय होऊ नये, त्यांना वंचित ठेवता कामा नये, ऑफलाईन त्यांचं स्वीकारावं, टाईम एक्सटेंड करून द्यावा आणि हे सगळे अधिकार कलेक्टरांनी वापरावेत अशी आम्ही कलेक्टरांना विनंती केली. आणि कुठल्याही परिस्थितीत हे नाही झालं तर पन्नास टक्के शेतकऱ्यांवर अन्याय होणार आहे. ह्या सगळ्या अन्यायाला कारणीभूत कोण असेल तर हे महायुतीचं सरकार या ठिकाणी कारणीभूत असणार आहे. आणि त्यामुळं माझं मत आहे की शेतकऱ्यांना विम्याच्या बाबतीतला अन्याय होऊ नये. सार्वजनिक मालमत्तात झालेली जी नुकसान आहे, पूल आणि रस्ते, त्याच्यामध्ये फ्लड डॅमेज रिपेअरच्या माध्यमातून उपलब्ध निधी एफ डी आरची तातडीनं उपलब्ध कलेक्टरच्या अधिकारात करून द्यायला पाहिजे. आणि कलेक्टरांनी जिथे जिथे संपूर्ण लिंकच तुटली, आता एखादा स्टेट हायवे वाहून गेलेला आहे मधल्या भागात, काही पूल वाहून गेलेला आहे किंवा एम डी आर ज्याला म्हणतो आपण मुख्य जिल्हा मार्ग किंवा मेजर डिस्ट्रिक्ट रोड तो वाहून गेलेला आहे, तर अशा ठिकाणी सगळा पूर्ण पूर्ण दळणवळणावर मोठा परिणाम झाला आहे. मुलं शाळेत जाण्या जाण्यापासून वंचित झालेले आहेत. बऱ्याच लोकांना आरोग्याचा प्रॉब्लेम्सला श दवाखान्यात जाता येत नाही आहे आणि शेतातसुद्धा काही लांब किलोमीटरवरून जावं लागणार आहे. ह्या सगळ्या परिस्थितीतसुद्धा ताबडतोबीनं माझं असं मत आहे की एफ डी आरचा वापर करून निधी वापरली पाहिजे, डी पी डी सीचे पैसे वापरले पाहिजे तातडीनं. पालकमंत्र्यांनीसुद्धा यात लक्ष घालून डी पी डी सीचे पैसे जिथे जिथे तुटफूट मोठी झालेली आहे तिथे उपलब्ध करून दिले पाहिजे. एवढंच नाही तर सार्वजनिक मालमत्तामध्ये मोठे मोठे जे पाझर तलाव आहेत, साठवण तलाव आहेत, ते सुद्धा साळव नावाच्या प्राण्यांनी जे पोखरलेले आहेत ते सुद्धा जीर्ण झालेल्या भिंती तुटतायत आणि पाणी वाहून जात आहे, त्याला सुद्धा त्वरेने दुरुस्त केली पाहिजे. वीज वितरण कंपनीने पोल्स आणि डिप्या बसवल्या पाहिजेत. एवढंच नाही तर कर्ज जे आहे ते कर्ज आता ओला दुष्काळच परिस्थिती आहे, त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करून ज्या ज्या भागात लोकल लोकलाइज्ड कॅलॅमिटी झालेली आहे किंवा अशा पद्धतीनं आपत्ती आलेली आहे तिथे वी संपूर्ण कर्ज माफी केली पाहिजे आणि ज्या काही तुमच्या दुष्काळाचे सवलती आहेत त्या सगळ्या सवलती जाहीर केल्या पाहिजेत. म्हणजे त्याच्यामध्ये आपण शिक्षण शुल्क माफ करतो, त्याच्यामध्ये आपण वीज बिल माफ करतो, त्याच्यामध्ये आपण कर्ज माफ करतो आणि त्याचं सगळ्या गोष्टी होतो, महसूल माफ करतो, या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत. मला असं वाटतं शासनाने त्वरेने या सगळ्या बाबतीत का कारवाई करणं अपेक्षित आहे आणि लोक प्रचंड त्रस्त झालेले आहेत, हातातोंडाचा घास गेलेला आहे आणि त्यामुळं तातडीनं मदत कार्य व्हायला पाहिजे. वैयक्तिक स्वरूपाच्या ज्या नुकसानी झालेल्या आहेत त्याच्यामध्ये सुद्धा तलाठ्यांची संख्या कमी आहे, ग्रामसेवकांची संख्या कमी आहे, घरं पक कच्चे पक्के घरं पडलेत, ते कच्चे क पक्के घराचे पंचनामे केल्याशिवाय त्यांना पैसे मिळू शकत नाहीत, ते पंचनामे अजून झालेले नाही आहेत.
जालना तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना अद्यापही मोफत गणवेश वाटप करण्यात आलेले नाही. या विद्यार्थ्यांना येत्या सतरा सप्टेंबरपर्यंत गणवेश वाटप करण्याची मागणी आम आदमी पार्टीचे तालुकाध्यक्ष सुभाष बोर्डे यांनी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे.
जालना जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळा सुरू होऊन तीन महिने उलटलेत. भारतीय स्वातंत्र्य दिवस देखील पंधरा ऑगस्ट रोजी साजरा करण्यात आला. मात्र जालना तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना अद्यापही मोफत गणवेश मिळालेले नाहीत. या विद्यार्थ्यांना सतरा सप्टेंबर अर्थात marathwada मुक्ती संग्राम दिनांपूर्वी गणवेश वाटप करावेत अशी मागणी आम आदमी पार्टीच्या वतीने आज शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना एक निवेदन पाठवून करण्यात आली. जालना जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत सुभाष बोर्डे यांच्या शिष्टमंडळाने हे निवेदन पाठवले आहे.
नमस्कार, माझं नाव सुभाष बोर्डे, मी आम आदमी पार्टीचा जालना तालुका अध्यक्ष आहे. आम्ही माननीय शिक्षण मंत्री दि श्री दीपक केसरकर साहेब यांना असं निवेदन दिलं जालना जिल्हाधिकारी कलेक्टर साहेब यांच्या मार्फत की जे जिल्हा परिषद शाळा शाळेतील जे विद्यार्थी आहेत त्या शाळेतील विद्यार्थ्यांना आज शाळा उघडून तीन महिने झाले तरीही शालेय गणवेश अद्यापर्यंत वितरित झालेला नाही आहे. आणि विशेष म्हणजे मागच्या पंधरा ते वीस दिवसापूर्वी राष्ट्रीय सण होऊन गेलेला आहे. भारत स्वतंत्रता दिवस जो पंधरा ऑगस्टला रोजी झालेला आहे, त्या दिवशीसुद्धा जिल्हा परिषद शाळेतील एकाही विद्यार्थ्यांना शालेय गणवेश नव्हता. तर आणि आता येणाऱ्या येणाऱ्या काही दिवसामध्ये याच महिन्यामध्ये marathwada मुक्ती संग्राम दिन आहे सतरा तारखेला. त्या दिवशी जर त्या दिवशीपर्यंत जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करण्यात यावे, नसता आम्ही आम आदमी पार्टीच्या वतीने विद्यार्थ्यांना सोबत घेऊन जालना शहरात तालुक्यात आम्ही भीक मागो आंदोलन करून जो जमा झालेला पैसा आहे तो आम्ही शिक्षण मंत्री श्री दीपक केसरकर साहेब यांना फंड म्हणून ड्रेस घ्यायला देणार आहोत, असं आम्ही निवेदन दिलेलं आहे.
मागील दोन महिन्यात विविध ठिकाणाहून चोरी गेलेले तब्बल एकवीस लाख रुपयांचे एकशे छप्पन मोबाईल सायबर पोलिसांनी जप्त केले आहेत. पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांच्या उपस्थितीत हे मोबाईल त्यांच्या मालकांना परत करण्यात आले आहे.
जालना जिल्ह्यातील विविध ठिकाणाहून सतत मोबाईल चोरी होण्याच्या घटना घडत आहेत. मागील दोन महिन्यात अशाच प्रकारचे तब्बल तीनशे साठ गुन्हे नोंद झाले होते. त्यापैकी एकशे छप्पन मोबाईल सायबर पोलिसांनी जप्त केलेत. सुमारे एकवीस लाख रुपये किमतीचे हे मोबाईल या मोबाईल मालकांना पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांच्या उपस्थितीत परत करण्यात आले आहेत. सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गुणाजी शिंदे, पोलीस उपनिरीक्षक योगेश चव्हाण यांच्यासह पथकाने ही कारवाई केली आहे.
जालना जिल्ह्यातील वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला मोबाईल हरवल्यासंबंधाने अथवा चोरी गेल्यासंबंधाने ज्या तक्रारीची नोंद झालेली आहे त्या तक्रारीच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन सायबर येथून सदर मोबाईलचा शोध घेणे कामी सी ई आय आर या पोर्टलचा वापर करून गेल्या तीन महिन्यात जवळपास तीनशे साठ मोबाईलची जी तक्रारीची नोंद होती त्यापैकी एकशे छप्पन मोबाईल किमती अंदाजे एकवीस लाख एकवीस लाख चाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल आम्ही रिकव्हर केलेला आहे. आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की आपला जर मोबाईल हरवला असेल किंवा चोरी गेला असेल तर तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनला तक्रारीची नोंद करा. तसेच आपल्या स आपल्यासोबत काही फ्रॉड झाला असेल तर सायबरची हेल्पलाईन आहे वन नाईन थ्री झिरो, या हेल्पलाईन हेल्प हेल्पलाईनवर तात्काळ माहिती द्या. तसेच साय सायबरची एक साईट आहे cyber crime dot G O V dot in, या साईटवर जाऊनसुद्धा आपण तक्रार आपली तक्रार नोंदवू शकतात. तसेच सोशल मीडियाच्या ज्या साईट आहे फेसबुक फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप वगैरे याच्यावर सोशल मीडियाच्या माध्यमाद्वारे आपणास काही लिंक आली असेल तर लिंक शेअर करू नका, लिंकला टच करू नका किंवा ए पी के सारखी काही फाईल आली असेल, ॲप आले असेल त्याला डाउनलोड करू नका. सतर्क राहा, सावधान बाळगा.
जालन्याच्या अंतरवाली सराटीत मंत्री अब्दुल सत्तार यांनी जरांगेंची भेट घेतली आहे. यावेळी मनोज जरांगे आणि अब्दुल सत्तार यांच्यात तीन तास चर्चा झाली आहे.
राज्याचे अल्पसंख्याक विकास मंत्री अब्दुल सत्तार यांनी काल रात्री उशिरा मनोज जरांगे यांची भेट घेतली आहे. जालन्याच्या अंतरवाली सराटीमध्ये मंत्री अब्दुल सत्तार यांनी जरांगेंची भेट घेऊन त्यांच्यासोबत सुमारे तीन तास चर्चा केली आहे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई मिळाली पाहिजे अशी मागणी मनोज जरांगे यांनी अब्दुल सत्तार यांच्या मार्फत राज्य शासनाकडे केली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा फोन आला होता, त्यांना मी सरसकट शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी केली असल्याचं जरांगे यांनी सांगितलं. दरम्यान मनोज जरांगे यांच्या मागण्यांबाबत मी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळामधील सदस्यांसोबत चर्चा करेल अशी प्रतिक्रिया मंत्री अब्दुल सत्तार यांनी दिली आहे. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत मिळवून देण्याची भूमिका राज्य सरकारची असल्याचं सत्तार यांनी सांगितलं.
नाही, सन्माननीय जरांगे पाटील साहेबांनी आज दौरा करून आले. मी गेल्या दोन दिवसापासून सातत्याने आम्ही हे दौरे करत शेतकरी बांधवांच्या बांधापर्यंत, त्यांच्या शेतापर्यंत, नदीचा पात्र असेल, नाल्याचा पात्र असेल, ते पाहिल्यानंतर निश्चित ते जे बोलू लागले ही गंभीर परिस्थिती मराठवाड्याच्या अनेक जिल्ह्यामध्ये झालेली आहे. आणि हे सन्माननीय मुख्यमंत्री महोदयही लातूरला आल्यानंतर उपमुख्यमंत्री महोदय यांनी सर्वांनी पाहिलं. हे पाहिल्यानंतर पंचनामे करण्याचे आदेश दिले. त्याच्या व्यतिरिक्तही पुढे जाऊन सन्माननीय जरांगे पाटील साहेब आणि कृषी मंत्री महोदयामध्ये काही चर्चाही झाली, त्यांनी त्याच्याबद्दल बोलले. आणि आज जे जरांगे पाटील साहेबांशी माझी तीन तास चर्चा झाली त्यामध्ये प्रामुख्याने शेतकरी आणि तो ओबीसी मध्ये मराठा समाजाचा रिझर्वेशन या दोन याच्यावर मोठ्या प्रमाणावर चर्चा, मला वाटतं तीन तास आम्ही चर्चा केली. तिन्ही तासामध्ये हे दोन विषय जे त्यांनी सांगितले हे मी उद्याच्या आमच्या कॅबिनेटमध्येही सन्माननीय मुख्यमंत्री आणि सर्व मंत्रिमंडळासमोर शेवटी शेतकऱ्यांच्या बाबतीत जे काही ते बोलले ही सत्य परिस्थिती आहे की शेतकरी हवालदिल झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये त्याला जे काही मदत करता येईल ती मदत सरकार बी, मला वाटतं एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा देवेंद्रजी असतील किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, तिघही मला तर असं वाटतंय का ही जी माझी चर्चा झाली ही मी कॅबिनेटमध्ये मांडेल आणि शेवटी कॅबिनेट याच्यामध्ये अंतिम निर्णय घेईल. अंतिम निर्णय मी यासाठी सांगू लागलो की कॅबिनेटमध्ये एकदा चर्चा झाली आणि त्याला एकदा शिक्कामोर्तब झाला का ती बांधिलकी, ती जबाबदारी सरकारची असते आणि सरकार निश्चित याच्यामध्ये मला वाटतं का बऱ्यापैकी मी कृषी मंत्री असतानाही पाहिलं अनेक निर्णय सरकारने ज्यावेळेस घेतले तर ते शेतकऱ्याच्या हितासाठी घेतले. आणि हेही जे जरांगे पाटील साहेबांनी आता ज्या भावना मांडल्या ती सत्य परिस्थिती आहे. एक वाई म्हणून गाव जिंतूर तालुक्यामध्ये आहे, त्यांनी तिथे जाऊन जो दौरा केला, तीन गावाची कनेक्टिव्हिटी तुटली, तिथं तात्काळ आपण ती मी गेल्यानंतर सरकारच्या माध्यमातून त्याला मंजुरी देण्यात येईल आणि निश्चित जे काही बाकीची जी चर्चा या ओबीसी रिझर्वेशन आणि विशेषतः मराठा समाजाच्या बद्दल त्यांच्यासोबत झाली, त्यांनी त्यामध्ये अनेक दुसरे जी परिस्थिती आहे, ज्यांच्याकडे काही दस्तऐवज आहे ते निजामाच्या काळातले असतील, अंग्रेजाच्या काळातले असतील किंवा मुंबईचा तीन वेगवेगळे कायदे, विदर्भामधला कायदा वेगळा होता, मराठवाड्यामधला आणि मुंबई सहित बाकीचे जे राज्याच्या विविध भागामधले त्यांनी तेही काढून ठेवलेले आहे, तेही माझ्याशी त्यांनी चर्चा केली. मी सन्माननीय मुख्यमंत्री महोदय आणि मंत्रिमंडळात याच्याबद्दल सविस्तर चर्चा होईल आणि मला असं वाटतंय की याच्यावर काही ना काहीतरी निर्णय जे काही कमिटमेंट सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिला त्या कमिटमेंटप्रमाणे किंवा त्या याच्याप्रमाणे आता आम्हालाही साठ दिवस उरलेले, या साठ दिवसामध्ये काही ना काहीतरी निर्णय घेणं आवश्यक आहे. त्याचे पहिले जे ओबीसीचे पुरावे त्यांनी सांगितल्याप्रमाणे जे काही सापडलेले त्याला निर्णय देताना जे काही सरकारने त्यांना वचन दिलं होतं त्याची पूर्तता करावी. अनेक याच्यावर बाकी चर्चा झाली. बाकी चर्चा काही चर्चा मला मंत्रिमंडळासमोर ज्यावेळेस मी सकाळी जाईल त्यावेळेस आमच्या मुख्यमंत्री सहित सर्व मंत्रिमंडळाला बोलल आणि त्यामधला अंतिम निर्णय ते घेतील.
तुम्ही पंचनाम्याचं नाटक का
साहेब तुम्हाला मी खरं सांगतो, राजकीय इच्छा शक्ती असली ना कशाचीच गरज नाही. आणि माझं एवढंच म्हणणं आहे, थोडे नियम बाजूला ठेवा तेवढ्या शेतकरी मायबापासाठी, त्यो भरभरून आशीर्वाद देईल तुम्हाला. हो, त्याचा रोषाचा जर तळतळाट लागला ना, विषय संपला तुमचा. एवढे वेळेस मायबापाचा आशीर्वाद घ्या, ती इतका आपण प्रत्यक्ष बघितले, रानच खांगळून गेलेत, खाली काय नाही राहिलं, हा खरडून गेलेत.
खरडून
अशा टायमाला तुम्हाला माया दया येणार असली मग अवघड आहे.
तुम्ही कृषी मंत्र्याला बोललात आणि त्यांना आठ दिवसाचा अल्टिमेट दिला आहे. काय नेमकं बोलणं झालं कृषी मंत्री?
नाही नाही, मी त्यांना सांगितलं की प्रत्येक याच्यात राजकारण आम्हाला करायचं नाही, तुम्ही करू नका कोणी, कारण शेवटी आज तुम्ही त्या मुख्य पदावरती, कृषी मंत्री पदावरती तुम्ही येत, म्हणून त्यांना आम्ही सांगितलं की हे नुकसान बघण्यासारखं नाही. आम्ही त्या वडगावला पण गेलो होतो, त्याच्या अलीकडचं निंबे वडगावलाही गेलो होतो, तिथं तर खूप हाल येतो. एकशे एकोणसाठ घरात पाणी घुसलो होतं, एकशे एकोणसाठ घरात काहीच नाही राहिलं, म्हणजे कपडे गोधड्या सुद्धा होऊन गेल्या, भांडे बासनं तर गेले गेले, मग शेताची काय परिस्थिती झाली असेल? तुम्ही यांना सरसकट माफी द्या, सॉरी सरसकट तुम्ही त्यांना नुकसान भरपाई द्या, हे कृषी मंत्री साहेबांना आम्ही सांगितले आणि त्यांनी शब्द दिलाय की आम्ही सरसकट देतोय, फक्त आम्ही ज्यांच्या पाईपलाईनी वाहून गेल्यात त्यांचा फक्त पंचनामा करू, बाकी सरसकट आम्ही देतोय. तुम्हाला आता शब्दापासून फिरता येणार नाही, कारण ती कानावरती शेतकऱ्याचा पडलेला शब्द, आम्ही म्हणलेला नाही, तुम्ही म्हणलेलं, आम्ही आठ दिवस म्हणलो, तुम्ही दहा दिवस म्हणला, दहा दिवसात पूर्व कडील लावतो म्हणे आम्ही.
हे शेतकऱ्यांनी शब्द ऐकला. शेतकरी धीर धरलेला आहे, त्याला धीर सोडायची वेळ येऊ देऊ नका. वाई आणि बोधचा विषय मी याच्यासाठीच सत्तर साहेबांना सांगितलंय की तिथल्या मुलीला शाळा जाता येत नाही, मुली तर पळून जाऊ शकत नाहीत पाण्यातून. एका पुलासाठी जर तिकडच्या तीस चाळीस गावाचा संपर्क तुटणार असला, त्यांचं दळणवळण जर तुटणार असलं तर दया तर तुम्हाला उत्पन्न झालीच पाहिजे. तो प्रश्न जर तातडीनं निघू शकतो आणि ते लेकरं शाळेत जाऊ शकतात. फीसचा विषय सोडा, आता फीस नाही भरू शकत आणि पुस्तकं नाही, पुस्तका सगळं होऊन गेलं, नाही बघू शकत हो तुम्ही. काय पासष्ट टक्के आणि पन्नास टक्के सांगायला लागलात म्हणा, एवढी भरपाई देऊन तेवढी नाही बघू शकत तुम्ही, त्यात काय जाते संबंध आहे? घुसा त्यांच्या घरात, ते पांगरी म्हणून गाव आहे तिथं, काय परिस्थिती झाली त्या गावची. असे मराठवाड्यात शेकडो गाव आहेत, विदर्भात सुद्धा. तुम्ही चेष्टा नका करू यार, अशा वेळी तरी तुम्ही शेतकऱ्यांची चेष्टा करू नका. पुस्तकं होऊन गेले, भांडे बासनं होऊन गेले. आम्ही एका अंगणवाडीत गेलो होतो, त्या अंगणवाडीत खिडकीतून पाणी पडल्यामुळं, खिडकीतून हा दोन खिडक्या होत्या त्या अंगणवाडीला, त्यातून पुराचं पाणी पडलं तर अलीकडून सगळं होऊन गेलं, धान्य भिजलं, सगळं भिजलं, धान्य सुद्धा पोते वाहत गेले.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
N R G group India विविध सणांच्या पार्श्वभूमीवर खास आपल्यासाठी घेऊन आले आहेत फक्त एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात इलेक्ट्रिक स्कूटी. ना बुकिंग ना वेटिंग. यामध्ये लिथियम आयन बॅटरी सोबत नवीन आकर्षक विविध रंगांमध्ये आणि चालवायलाही दमदार असलेली इलेक्ट्रिक वाहने. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या एन आर जी ग्रुप इंडिया शोरूमला भेट द्या आणि आपल्या स्वप्नातली इलेक्ट्रिक स्कूटी घरी घेऊन जा, तेही अगदी एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात. आमचा पत्ता N R G group India, Zoha plaza, Totla petrol पंपाजवळ, छत्रपती संभाजीनगर रोड. आमचा संपर्क सात पाच पाच नऊ तीन चार शून्य आठ सात पाच किंवा नऊ चार दोन शून्य शून्य आठ तीन तीन आठ पाच.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे A C, fridge, L E D, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. एसी, डीप फ्रीझर आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.